नमस्कार, Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. चला पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लावलेले 20% शुल्क तातडीने रद्द करावे अशी मागणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना केंद्रीय व्यापार आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांना केली. याबद्दल Ajit Pawar यांनी पियुष गोयल यांना एक पत्र लिहिलंय. हे पत्र त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलं आहे.
श्रीलंका सरकारने कांद्यावरील आयात शुल्क 20% कमी करून अधिकाधिक कांदा आयातीचे प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळे नाशिकसह राज्यातील शेतकऱ्यांना त्यांचा लाल कांदा श्रीलंकेसह परदेशामध्ये निर्यात करता यावा, कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा यासाठी केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तातडीने रद्द करणे आवश्यक आहे, असे Ajit Pawar यांनी पत्रात म्हटले आहे.
काल मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाहून एलिफंटाला जाणाऱ्या पर्यटकांच्या बोटीला स्पीड बोटीने धडक दिली. या दुर्घटनेत एकूण 13 जणांचा मृत्यू झाला आहे. एकूण 90हून जास्त जणांवर उपचार करण्यात आला असून 13 जणांच्या मृत्यूमध्ये 10 प्रवासी आणि 3 नेव्ही कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे.
समुद्र में जो बुचर आइलैंड है वहां पर आज 3:55 पर नीलकमल नाम की एक जो प्रवासी वेसल थी उसको नौदल की एक बोट टकराने से एक बहुत बड़ा अपघात हुआ है, एक्सीडेंट हुआ है. इस एक्सीडेंट में तकरीबन 101 लोगों को सुरक्षित बचा लिया गया है, किंतु 13 लोगों की मृत्यु इसमें हुई है. शाम 7:30 बजे तक की ये जानकारी है. इन 13 लोगों में 10 सिविलियंस है और 3 नेवी के लोग हैं जिनकी मृत्यु हुई है. 2 व्यक्ति गंभीर रूप से घायल है जिनको नेवी के अस्पताल में ही भर्ती किया गया है. नेवी, कोस्ट गार्ड और पुलिस, इन्होंने 11 क्राफ्ट और 4 हेलीकॉप्टर्स के माध्यम से बचाव कार्य करके तेजी से लोगों को बचाने का प्रयास किया है. अभी भी अंतिम इसका समाचार नहीं मिल पाया है, जो कल सुबह तक पता चलेगा कि अगर कोई और मिसिंग है तो उसके बारे में जानकारी ये कल सुबह तक मिल पाएगी। अभी तक की जानकारी हमने आपको दी है। जिन लोगों की मृत्यु हुई है उनको सीएम रिलीफ फंड से 5 लाख रुपए दिए जाएंगे। और ये जो पूरी घटना है, इस घटना की तफ्तीश ये पुलिस भी करेगी और नेवी भी करेगी।
केंद्रीय मंत्री Amit Shah यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका वक्तव्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. आंबेडकरांचं नाव घेणं ही आता फॅशन झाल्याचं वक्तव्य त्यांनी सभागृहात केलं होतं. यावरूनच आता ठाकरे गटाचे अध्यक्ष Uddhav Thackeray यांनी Amit Shah यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. Amit Shah यांचं असलं बोलणं उर्मटपणाचं आहे आणि भाजपचा ढोंग हे समोर आलंय, अशा शब्दात टीका Uddhav Thackeray यांनी Amit शहांवर केली. बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आता महत्त्वाचा विषय मी जो मांडलेला आहे की आंबेडकरांबद्दल ज्या पद्धतीने Amit Shah उद्दामपणाने बोललेले आहेत, ही भाजपची मनोविकृत वृत्ती ही आज जगासमोर आलेली आहे. या मनोविकृतीबद्दल आता भाजपाने बोलायला पाहिजे, कारण ही मनोविकृत वृत्ती, परत एकदा सांगतो, ज्या बुरसटलेल्या रूढी परंपरा विरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला, बाबासाहेबांनी तर लढा दिलाच, त्यांना ते भोगावं लागलं होतं आणि तीच विकृती, तीच मनोविकृती ही पुन्हा राज्यावरती आली की काय असंच आता वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे ही विकृती आता दूर करायला लागेल.
बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आहे. या प्रकरणात विष्णू चाटे यांच्यासह चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्या जवळचा माणूस असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या खुनात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. आता यावर आमदार rohit pawar यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधलाय.
बीड जिल्ह्याला दोन मंत्री मिळालेले आहेत, पंकजाताई आहेत, धनंजय मुंडे आहेत. काल परवा पंकजाताईंनी स्पष्ट भूमिका घेतली की जर कुणी याच्यामध्ये सहभाग घेतला असेल, नाही तर याच्यामागे जे कुणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई ही झाली पाहिजे. सीआयडीकडे सुद्धा हा विषय गेला पाहिजे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. कैलासवासी मुंडे साहेबांनी जी भूमिका आज घेतली असती तशीच भूमिका ही पंकजाताईंनी घेतलेली आपण सगळ्यांनी बघितली. पण दुर्दैवाने दुसरे जे मंत्री बीड जिल्ह्याला मिळाले आहेत त्यांनी त्या पद्धतीची कडक भूमिका ही घेतली नाही, हे तिथे असणाऱ्या लोकांना अजिबात आवडलेलं नाही.
काय कारण आहे धनंजय मुंडे एवढे चुप्पी साधून आहेत?
आता कदाचित वाल्मिक कराड हा त्यांचा खास कार्यकर्ता आहे. बीड जिल्ह्यांमध्ये कदाचित धनंजय मुंडेंचं जेवढं चालत नाही तेवढं वाल्मिक कराडांचं चालतंय आणि मग वाल्मिक कराडाचं नाव जर पुढे येत असेल तर मग त्याच्यावर कसं बोलायचे अशी कदाचित अडचण ही धनंजय मुंडे साहेबांची झाली असावी, म्हणून त्यांनी त्या बाबतीत काही भूमिका घेतली नाही. दुर्दैव असं त्यांनी बोलत असताना देशमुख जे सरपंच होते त्यांचं कार्य चांगलं होतं. खरं तर गावासाठी अनेक त्यांनी अवॉर्ड सुद्धा मिळवून दिले होते. अशा व्यक्तीबद्दल त्यांनी बोलत असताना त्यांनी काय सांगितलं की आर्थिक व्यवहारातून ती घटना घडली. हे खरं हास्यास्पद आहे आणि दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे स्पष्ट भूमिका धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा या बाबतीत घ्यावी. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट, तिथे असणाऱ्या लोकांची मागणी जी आहे की तिथं असणारं पालकमंत्रीपद हे कुठेतरी फडणवीस साहेबांनी घ्यावं, जोपर्यंत वाल्मिक कराड आणि सर्व जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई केली जात नाही.
सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी बीडचं राजकारण चांगलंच तापलंय. अशातच या हत्येमध्ये पोलिसांची आरोपींना साथ असल्याचं खळबळजनक वक्तव्य Sharad Pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलंय.
मी जेव्हापासनं पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासनं एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझ्या तरी आठवणीत आणि वाचण्यात आलेली नाही. आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदहस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे? चौकशी कशाला करता? चौकशी सोडून द्या. आणि कुठल्या पोलिसांमार्फत चौकशी करता? ते पोलीस 307 मध्ये आरोपी करायला घाबरतात, आरोपी तर अटक करायला घाबरतात. तेच पोलीस ज्याचा मर्डर झालाय त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना. तो सुदर्शन घुले, तो चाटे, तो अंधारे, त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलीस स्टेशनला. आणि मी स्पष्टपणाने सांगितले की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारलं. संतोष देशमुखला मारण्यात पोलिसांचा सर्वात मोठा हात आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याचा आरोप करीत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या विरोधात आज kolhapur आतील ऐतिहासिक बिंदू चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निदर्शनं केली. यावेळी Amit Shah यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
यावेळी शिवसेनेचे नेते संजय पवार यांनी देशातील थोर नेत्यांचा अपमान भाजपाचे नेते करीत आहेत, त्यामुळे Amit Shah यांचा राजीनामा पंतप्रधान मोदींनी घ्यावा, तर हे षडयंत्र असून सर्वसामान्य जनता गप्प बसणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिला.
वास्तविक राज्यातली सगळी जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे, देशातली जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे, कारण हा अपमान जो झालेला आहे तो घटनाकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान ह्या गृहमंत्र्यांनी केलेला आहे. त्यांचा आम्ही धिक्कार करतोयच, पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे. ज्या आपल्याला महामानवानी ह्या घटनाकारांनी घटना दिली त्याच्यावर देश चालतो 75 वर्ष, त्या 75 वर्षात घटनेचा अपमान केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. फॅशन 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 देवाचं नाव घेतलं तर तुम्ही 7 वेळा एवढ्या वेळा तर तुम्ही स्वर्गात गेला असता. स्वर्ग का नर्क कोणी बघितलेला आहे? परंतु ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला आहे तो त्यांनी केला आहे, तो ठरवून केलेला आहे. महाराष्ट्रात राज्यपाल ते होते ते सुद्धा ठरवून अपमान करायचे. म्हणजे थोर पुरुषांचा महाराष्ट्र देशाचा अपमान करायचं हे भाजपचं षडयंत्र आहे. कमी दाखवायचे त्यांना छत्रपती शिवरायांना, बाबासाहेब आंबेडकरांना, शाहू फुले आंबेडकरांना, ती षडयंत्र आहे आणि ते मुद्दामून बोललेलं आहे, ते चुकून झालेलं नाही. म्हणून आज त्यांचा धिक्कार करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाने आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे.
शहरातील कचरा उठाव करणाऱ्या टिप्परवर चालक पुरवठा करण्यासाठी 6 ठेकेदारांचे पॅनल महापालिकेने नियुक्त केले. परंतु या ठेकेदारांनी काही महापालिका कर्मचाऱ्यांना हाताशी धरून 1.5 कोटीहून अधिक रकमेचा ढपला केलाय, असा आरोप आज आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आला. या सर्व ठेकेदारांचा ठेका रद्द करून यांची चौकशी लावावी, तसेच खोटी बिले दाखवून मिळवलेले पैसे वसूल करण्यात यावे, अन्यथा आंदोलन करू असा कडक इशारा आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी महानगरपालिकेला दिला.
kolhapur महानगरपालिकेमध्ये जे काही घोटाळे होतात त्याच्यातला कामगारांचे पैसे खाल्ल्याचा एक महत्त्वाचा घोटाळा आज या प्रेसच्या माध्यमातून मला तुमच्यासमोर मांडायचा आहे. महानगरपालिकेनं कचरा उठाव करणारे जे काही टिप्पर चालक आहेत, हे टिप्पर चालक कंत्राटी पद्धतीनं पुरवण्यासाठी 6 कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. या 6 कंपन्यांच्यामध्ये मिळून साधारणपणे 254 लोकांना ड्रायव्हर म्हणून किंवा टिप्पर चालक म्हणून अपॉइंट करायची एक सिस्टीम होती. या 6 कंपन्या एकमेकाशी अधिकाऱ्यांची मिलीभगत करून फक्त 190च टिप्पर चालक प्रोव्हाइड करतायत. म्हणजे एका बाजूला 254 लोकांचं पेमेंट घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला 190 लोकं फक्त कामावर रुजू करायची, अशा पद्धतीचं हे जे काही संगनमत चालू आहे याच्यामध्ये 25,000 प्लस इतकी अमाऊंट पर मानसी 254 लोकांच्या बदल्यामध्ये महानगरपालिका कंपन्यांना देते आणि ह्याच कंपन्या कामगारांचा पगार तुटपुंज्या प्रमाणामध्ये म्हणजे 25,000 तर देतच नाही, 20,000 सुद्धा देत नाही, साधारणपणे 14 ते 15,000 च्या स्वरूपामध्ये प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक महिन्याला पगार दिला जातो. म्हणजे वरचे 10,000 आणि हे फक्त 190 लोकांचं, वरच्या 60-64 लोकांचं पेमेंटच केलं जात नाही कारण माणसं पुरवली जात नाहीत. तर असा एकूण 1.5 कोटीच्या आसपासचा घोटाळा महानगरपालिकेचे अधिकारी या संबंधित कंपन्या ज्या 6 कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे, प्रश्न विचारा.
मी कंपन्यांची नावं वाचून दाखवतो. Rakshak security services and system private limited, Sai agencies, DVK facility services private limited, Siddhivinayak enterprises, HS services provider, Saksham facility services private limited. या कंपन्या, महानगरपालिकेचे अधिकारी या सगळ्या संगनमतानं दर आत्ता या 7 महिन्यामध्ये जवळपास त्यांनी 1.5 कोटीचा घोटाळा केलेला आहे.
परभणी येथे झालेल्या संविधान विटंबनेच्या निषेधार्थ निपाणी तहसीलदारांना ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी बेळगाव जिल्हा यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी निषेध रॅलीही काढण्यात आली.
आज दिनांक 19/12/2024 रोजी परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध करून निपाणी तालुका तहसीलदार यांना या घटनेची चौकशी व्हावी यासाठी निवेदन देत आहोत. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्व भीमसैनिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून शांततेने आंदोलन करीत असताना महाराष्ट्र पोलीस यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून दलित युवकांना दंगलग्रस्त म्हणून अनेकांना अटक केली. त्यामध्ये भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि या घटनेस जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना न्याय म्हणून कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी व 50 लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी. तसेच कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अटक झालेल्या सर्व भीमसैनिकांवरील गुन्हे मागे घ्यावेत व विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तुरंत फाशी देण्यात यावी.
कुरुंदवाड येथील राजवाडा परिसरातील संजीवनी स्कूलच्या प्रवेश कमानीचे ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेमुळे नुकसान झाले आहे. नृसिंहवाडी येथे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना kolhapurकडे जाण्याचा मार्ग गुगल मॅपवर चुकीचा दाखवला जातो. त्यामुळे वाहनधारकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
नृसिंहवाडी येथे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना kolhapurकडे जाण्याचा मार्ग गुगल मॅपवर चुकीचा दाखवला जात आहे. यामुळे दिवसभरामध्ये वाहने या चुकीच्या मार्गावर येत असतात. आज 19 डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास ऊस वाहतुकीचा ट्रॅक्टर बहिरेवाडीकडे जात होता. गुगल मॅपवर चुकीचा रस्ता दाखवल्यामुळे राजवाडा परिसरातील संजीवनी स्कूलच्या दिशेने आला. यावेळी प्रवेश कमानीला ट्रॅक्टर ट्रॉलीची धडक लागल्यामुळे चालकाने तो जागेवरच थांबवला. या धडकेमुळे संस्थानकालीन ऐतिहासिक कमानीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे हा चुकीचा गुगल मॅप बंद करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live marathi.